हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. वच्छ धालियावरी जेवी धेनून वचेची दुरी, अनन्य प्रीतीची परी ऐशी आहे. ज्ञानेश्वर महाराज आपल्या आणि प्रेमविक्त आई मुलाच्या प्रेमाचं आणि गाईच्या प्रेमाचं, एका वारकऱ्याच्या प्रेमाचं प्रेम हे काय असतं हे या वहीतून आपल्याला सांगतात. आपण वहीचा विचार करणारच आहोत, पण त्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा म्हणजे तो असा, आमच्या माने परिवाराची असणारी चालत असणारी ही दिंडी. आणि बघा त्यांच्या आईवडिलांनी त्यांचं फार छान नाव ठेवलं, पोपटराव. आता अनेक पक्षी असतात, पण बाकीचे पक्षी काही खातील, पण पोपट हा पाडाचाच फळ खातं. आम्ही आज किती दिवसाचे मुक्काम आहे दादा आपला? सोळा दिवस झाले.
वर्षे सोळावं.
सोळावं वर्ष आहे त्यांच्या दिंडीचं, पण आपल्याला निघून किती दिवस झाले गावाकडून? पण विसरले, आम्ही विसरलो, तुम्ही विसरले. पण असं दिंडीमध्ये जसं एकत्र कुटुंब असतं ना, आज दादा मला फार आनंद झाला. ताई, तुमच्या आयुष्याचं सार्थक झालं. काय जन्मा येऊन केलीशी म्या जोडी आणि हाची घडोघडी चित्ता येतो आठव. मला हे बोलत असताना माझं अंतःकरण भरून येतं. आज दोन भाऊ एकमेकाला बोलत नाहीत, मुलगा बापासोबत बोलत नाही, पण वारकरी जेवू घातले तुम्ही, सगळ्या वारकऱ्याला प्रसाद दिला आणि भाऊ एका ताटाला ताट लावून जेवत होते माझ्यासोबत. मी विचारलं त्यांना, सर आपण काय करता? त्यांनी सांगितलं मी इंजिनियर आहे, आम्ही दोघं भाऊ आहात. हे बघा, घरामध्ये जर मत असेल तर शेतामध्ये खत पडतं आणि शेतामध्ये खत असेल तर जगामध्ये पत असते. आणि सेवेकरता ही वही का घेतली? आमची दिंडी किती वाजता आली ताई इथं? या जागेवर किती वाजता आली आज? सकाळी दहाला आली आणि आता किती वाजले? चार वाजलेत. तरी पण तुम्हाला असं वाटतंय की वारकऱ्यांनी इथं बसावंच, भजनच करावं, प्रवचनच करावं, जाऊ नये. जसं एखाद्या गाईला बछडं पिलं, आता गाईच्या काशेतलं दूध संपलं नाही का, आणि बछड्याचंही पोट भरलं त्या वासराचं, मग गाईनं चरायला डोंगरात जावं ना, हा? वासरा नाही गोठ्यात बसावा. पण गाय ज्या वेळेस चाऱ्याला सोडल्या जाते त्यावेळेस वासरू हमराडा फोडता आणि गाय ही हमराडा फोडते. माऊली तसं लिहितात, वच्छ धालियावरी जेवी धेनून वचेची दुरी. वासरू गाईला पोटभर पिलं तरी पण गाय त्या बछड्याला सोडित नाही. का बरं? त्याचं अनन्य प्रेम आहे. तुमच्या इव्हायाचं, जावयाचं, स्वैर्या धायर्याच्या प्रेमाला तडा जाऊ शकतो. बाबांनी सांगितलं की तो वर्ष इथं येण्याचं हो, सोळा वर्ष झाले तुमचं प्रेम आहे. कसं प्रेम आहे? तर माऊलीनी वही लिहिली, गाईचं आणि वासराचं जसं प्रेम आहे त्याच्या पाठीमागचं कारण तिळ तिळ पुण्य साचा पडे, ऐशे बहुत जन्मी जोड जोडे, तरीच गा आतुडे नाम तुझे आणि समागम घडे संताचा. तुमचं मागच्या जन्मीतलं पुण्य असावं, नाही होतच. पंढरीची वारी जयाची आकुळी, तयाची चरण धुळी लागो मज. बाबा पूर्वी वारी करायचे नाही का? महाराजांनी सांगितलं आम्हाला. त्यांच्याकडे टाळ पखवादी ना हे ग्रंथ संपदा. आई, हे ग्रंथ कोणी नाही सांभाळीत. हे ग्रंथ घरात सांभाळण्याकरता आता आम्ही प्रवचनाच्या सेवेत वाटचालीमध्ये बघतो, म्हणते ग्रंथ नाही महाराज, ग्रंथ कशाला म्हणतात, वाचनालयात जावं लागतं. पण ऐका, माऊली सांगतात, ज्ञानेश्वरीत लिहितात, या लागी बुद्धी या लागी सुमती, जोडिती शांती संपत्ती आणि शास्त्राची दुभती पोषिती घरी. शुद्धमती म्हणजे चांगल्या बुद्धीचे लोक शांतिरूपी संपत्ती जमा करतात. बाकी दुसरी संपत्ती नाही, शांती संपत्ती. आणि शास्त्राची दुभती पोषिती घरी. दुपते शास्त्र घरामध्ये ठेवतात, ज्ञानेश्वरी, गीता, गाथा. दुपते म्हणजे त्याचं वाचन चालू, त्याचं अध्ययन चालू. जसे गाई आहे म्हशी आहेत घरी पण दुपत्या नाहीत, तसं त्याच्या पाठीमागचं एकच कारण आहे, पवित्र ते कुळ आणि पावन तो देश कोणता, जे ते हरीचे दास जन्म घेती. या घराण्यामध्ये थोर एका महात्म्याचा अवतार झाला मायबाप. जन्म नाही झाला, जीव जन्माला येतात आणि संत अवतीर्ण होतात. घेईन मी जन्म याचसाठी देवा तुझी चरण सेवा साधावया, नाही का? आणि त्यांना कर्म नसतं, आपल्याला कर्म असतं. प्रत्येक जीव कर्माने येतो, कर्मानुबंध हे मनुष्य लोका. प्रत्येक जीव कर्मामुळे जन्म घेतो, पण संताला कर्म नाही. लागो नेदी पाप पुण्य अंगा, पाप पुण्य संताकडे येत नाही. ऋषी लोकांनी हजारो वर्षे जंगलामध्ये जाऊन डोक्यामध्ये राखा घालून जटा वाढून जन्म मृत्यूच्या रहाड गाडग्यातून मुक्त झाले. त्यांना गर्भवासाची भीती होती या, पण संताला नाही. मुनिमुक्त झाले भेने गर्भवासा आम्हा विष्णुदासा सुलभते. आणि कोण पुण्य असल, पंढरीची वारी केली नाही का बाबानं? काय ना होतं बाबाचं ताई? दगडूजी. पहा, खूप थोर महात्मे होते. पंढरीची वारी चुकली नाहीत. ज्ञानोबा तुकोबारायच्या सोहळ्यासोबत चालायचं आणि घरी वारकऱ्याला आणून वारकऱ्याचं आतिथ्य करायचं. बघा काय प्रेम आहे लोकांचं आपल्यावर, या भक्तांचं. आपल्याला लोक किती जवळ घेतात. आईशे बाप न करी माय. आणि एवढ्या थोर पुरुषाच्या घरामध्ये तुम्हाला जन्म मिळाला आणि आम्हाला बी इथलं अन्न खायला मिळालं. आता मी पालखी तळावून आलो, रिंगण होतं उभं. बघितलं तुम्ही रस्त्यानं चालत असताना किती जेवणाची अवस्था आहे ठिकठिकाणी. बऱ्याच ठिकाणी आग्रह केला, पण मग ह्या दृष्टीसमोर इथली हे दिसत होतं मला सगळं. कारण खाशील तरी खाय भाविकाचे पान, अभक्ताचे अन्न शिवू नको. राजस तामस सात्विक असे वेगवेगळ्या प्रकारचे आहार आहेत. सकाळी नाश्ता केलेला होता दादा, पण नाही जेवलो कुठं. आता तुमचं इथं जेवण केलं येऊन मी. कारण अन्नमय प्राणी आहेत, कुठलंही बी आणि कुणाचंही अन्न खायचं नाही. बऱ्याचशा दिंडीमध्ये शिस्तमध्ये चालत असताना आणि दिंडी चालक दिंडीतील भजने टाळकरी विनेकरी स्थायिक ठिकाणीच जेवण करतात.
असो, अतिशय आनंद वाटला. आणि ताई, तुमचं थोर भाग्य आहे. शेती आहे का? बघा, शेती नसून पण सर आपण पण सीमेवर देशाची सेवा केली. इतकं सोपं नाही आहे. आपल्याला वाटतं आर्मी नाही का, मिलिटरीमध्ये आपला एखादा पाहुणा आहे, आपल्याला काय काय पैशाला कमी आहे, पण तिथं जीव धोक्यात टाकून थांबावं लागतंय, छाती मोकळी सोडून उभं राहावं लागतंय आणि जन्मीचं पुण्य लागतंय, त्यावेळेस सीमेवर जायला मिळतंय. म्हणून म्हटलं का नाही, देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. पण संकटात आहेत ते लोक आणि शेतकरी, दोनच लोकांवर आज संकट आहे बरं. साफळा रचतात तुम्ही, एखाद्या अतिरेक्याला पकडतात, त्याला पकडत असताना आपल्या ताब्यात घेत असताना त्याच्याकडे बी शस्त्रास्त्र असतात, तोही आपल्यावर हल्ला करू शकतो. आपला जीव धोक्यात घालून त्याला पकडायचं, त्याला बंदिस्त करायचं आणि नेत्याचा फोन येतो, सोडतो माझा कार्यकर्ता आहे. निराश होतो हो. तुला ड्युटी करायची का माझ्या जिल्ह्यात, तालुक्यात, का टाकायचं गडचिरोलीला? वर्दीचा शेवटी अपमान केला जातो. तेच होते आमच्या शेतकऱ्याचं. आमचा शेतकरी उन्हाळ्याच्या तडाख्यात, हिवाळ्याच्या गारठ्यात आणि पावसाळ्याच्या चिखला पाण्यात राब राब राबतो, मोत्यासारखं धान्य पिकवतो आणि मार्केटला आणून टाकल्याच्या नंतर त्याची पायाने तुडवल्या चालतील, तो देतो भाव व्यापारी आणि शेतकरी लहान तोंड करून बाजूला उभा राहतो. जे दिलं ते भाव घ्यावा लागतो, अपेक्षासारखा भाव मिळत नाही. पैसे जेव्हा देईल गाड त्या व्यापारी तेव्हा घ्यावा लागतो. असो, पण स्वधर्म आहे आपला सर. तुम्ही सीमेवर संरक्षण करता म्हणून आम्ही इथं शांत झोपतो आणि शेतकरी शेती पिकवतो म्हणून सर्व जीव मात्र खातात. तया सर्वात्मका ईश्वरा सुकर्म कुसुमाची वीरा पूजा केली होय अपार तोषा लागी. सर्व आत्म्याच्या ठिकाणी ईश्वर आहे आणि आपण आपल्या स्वधर्मानं वागावं. स्वधर्म जो बापा तो नित्य यज्ञ जाणपा, म्हणून वर्तता येथे पापा संचारू नाही. म्हणून स्वधर्म सर्वश्रेष्ठ आहे, त्या स्वधर्माचं आपण आचरण करावं. असो, खूप आनंद वाटला. आणि पंढरीची वारी जयाच्या कुळी तयाची चरणधुळी लागो मज, पंढरीचे वार करीते अधिकारी मोक्षाचे, पायी वारी घडो आणि देहे संता घरी पडो. त्या व्यक्तीप्रमाणे आपण सेवेकरता घेतलेली वही. वच्छ धार्यावरी जेवी धेनून वचेची दुरी, अनन्य प्रीतीची परी ऐशी आहे. तुकोबारायांनी तसा एक दृष्टांत दिला.
तुका म्हणे वच्छ धेनू एक चित्ती आणि तैसे मज नेती सांभाळिता. मग आईचा बापाचा का नाही भर दिला? आईचा आणि मुलाचा एका गोठ्याला आग लागलेली होती, त्या गोठ्यामध्ये बछडही बांधलेलं होतं आणि त्याच गोठ्यामध्ये झोक्यामध्ये पाळण्यामध्ये बाळही होतं. आता धू दिसल्याच्या नंतर आईनं आवाज काढा, आई वरडली. गाय डोंगरावर चरत होती, त्याच डोंगराच्या पायथ्याला आई सुद्धा काम करत होती. आई धावत आली, वाचवा वाचवा, आतून बछड आवाज करत होता आई, आणि वासरू बी हमरत होत ब्या. हो, गाईच्या कानावर आवाज गेला, गायही पळत येते, आईही पळत येते, पण पळत आलेली आई आग दिसल्यावर जाग्यावर थांबते. हो, आतून आरलं तर लेकरू, आई आई मला वाचव आई, पण कुणी सुद्धा आगनी जाऊ शकत नाही. पण आल्याली धावत गाय अनेक लोकांनी थांबवायचा प्रयत्न केला, पण आल्याली गाय थांबली नाही, थांबू शकत नाही. आगीत उडी घेते आणि दोरा आपल्या शिंगानं तोडून स्वतःच्या अंग पोळल्याला असतं, कचड्याला घेऊन बाहेर येते. तुका म्हणे वच्च धेनू एक चित्ती आणि तैशे मज नेती. म्हणून तुकोबारायने गाईचा उदाहरण दिलं. म्हणून ज्ञानोबारायने या वहीमध्ये सांगितलं की वच्छ धाली आवरी जेवी धेनू न वचेची दुरी. किती जरी बछड पिलं ना तर त्याला आईच हवी आहे. तसं याला प्रेम म्हणतात. भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा आणि अभिमान नित्य नवा तया माझी. देवाला काय आवडतं? फक्त आणि फक्त प्रेमच आवडतं. हो हो असो, न्यूनते पुरते अधिक ते सरते करून घ्यावे तुमते नवी तसे झालेली सेवा याच ठिकाणी तुकोबाराय ज्ञानोबारायच्या चरणी आपण समर्पित करू. आणि थोर महात्मे आमचे होऊन गेले बरं, वारकरी होते आणि एका वारकऱ्याच्या घरी आम्हाला आज निवारा मिळाला पोपटरावच्या माध्यमातून. आणि संताचा संग नोहे भलं तैसा तात्काळ ही दशा पालटवी. संत काही जगात मिळतं बरं, साधू थोर जाना साधू थोर जाना आणि कलियुगी जाना साधू थोर. म्हणून झालेली सेवा श्री गुरुरायाच्या चरणी समर्पित करून माझ्या वाणीला मी पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल विठ्ठल.